श्रोतेहो नमस्कार. आता ऐकूया रंगरेषांचे जादूगार, अरण्यवाचक, कथाकथनकार व्हि.डी. पाटील. लेखक संजय खोचारे. भुदरगड तालुक्यातील वेदगंगा नदीकाठी आकुर्डे गावात व्हि.डी. पाटील, विश्वास धोंडीबा पाटील यांचा जन्म 1 जून 1948ला झाला. एकत्र शेतकरी कुटुंबात त्यांचं बालपण सरलं. बालपणी गुराढोरांच्यावर त्यांचा जास्त जीव. त्यांचं प्राथमिक शिक्षण आकुर्डे येथे गावीच, तर माध्यमिक शिक्षण कुमार भवन शेणगाव येथे झालं. ITI पेंटिंगसह कला शिक्षक पदविका कोल्हापूर येथे पूर्ण केली. ते कलानिकेतनला प्रथम क्रमांकानं उत्तीर्ण झाले. Central School of Arts Pune येथे पदव्युत्तर अभ्यासक्रम पूर्ण केला. कला शिक्षक म्हणून माळ्याची शिरोली येथे रंगरेषांचं कला अध्यापन सुरू केलं. पुढं कागल तालुक्यातील सावर्डे येथील महालक्ष्मी हायस्कूलमध्ये काही काळ कलेचं अध्यापन केलं. निळपण येथील जवाहर हायस्कूलमध्ये कलेचे कुंचले गिरवायला शिकवले. 1971ला शंकरराव देसाई हायस्कूल म्हसवे येथे कला अध्यापक म्हणून नियुक्ती झाली. येथेच वेदगंगेच्या तीरावर सलग 36 वर्ष म्हणजेच 2006पर्यंत रंगरेषांचा डाव मांडला. अनेक कलाप्रेमी विद्यार्थी घडवले ते याच म्हसवे गावात. हरहुन्नरी कलाप्रेमी व्हि.डी. पाटील म्हणजे कलाशिक्षक. मात्र ते केवळ कुंचल्यात कधीच रमून राहिले नाहीत. हरहुन्नरी व्यक्तिमत्व लाभलेले व्हि.डी. पाटील पुढं कथाकथनकार म्हणून लोकप्रिय झाले. आपल्या छंदांचा परीघ व्यापक करीत त्यांनी काष्टशिल्प घडवली. अरण्य वाचन हा तर त्यांच्या आवडीचा छंद. गळ्यात दुर्बीण अडकून सायकलवर स्वार होऊन ते अरण्यक्षेत्रात फेरफटका मारू लागले. यातूनच पुढं पक्षी निरीक्षणाचा व्यासंग त्यांनी जपला. बगळा, कावळा, नागसाप ही त्यांची पाहण्यासारखी काष्टशिल्प. धोंडीदेव, भूतोबा या देवतांची त्यांनी रेखाटनं केली. शिवछत्रपतींचा राज्याभिषेक, राजर्षी शाहू महाराज यांच्या चित्रांसह शिवरायांचं अश्वारूढ सप्तरंगी चित्र त्यांनी केलं. छत्रपती शिवाजी महाराजांचे गुरु मौनी महाराज यांचं पहिलं तैलचित्र व्हि.डी. पाटील यांनी तयार केलं. या चित्राला पुढं समाजमान्यता मिळाली. बिद्री साखर कारखान्याच्या वार्षिक अहवालात या चित्राचा समावेश असतो. पाटगाव प्रकल्पास मौनी जलाशय हे नाव देण्यासाठी त्यांनी पुढाकार घेतला. माजी आमदार आनंदराव कोंडीबा देसाई, आबाजी यांच्या सहवासात त्यांनी अनेक वेळा अरण्यभ्रमंती केली.
भुदरगड तालुक्यातील ग्रामीण भागात साहित्य संमेलनं भरवून अनेक ठिकाणी कथाकथन केलं. कलाशिक्षक DC Patil हे त्यांचं प्रेरणास्थान. स्वर्गीय बाळ पोद्दार, MD Ravan, ज्येष्ठ साहित्यिक गोविंद पाटील, ND Patil Konavdekar यांच्या सहवासात अनेक साहित्य उपक्रम यशस्वी केले. त्यांच्या कलेची दखल घेऊन त्यांना भुदरगड साहित्यभूषण हा अक्षरसागर साहित्य मंचचा पुरस्कार प्राप्त झाला. कलायोगी पुरस्कारानं त्यांना सन्मानित करण्यात आलं. त्यांनी लिहिलेल्या रमे तेथे मन या पुस्तकात अरण्य क्षेत्रातून केलेल्या पक्षी निरीक्षणाचे अनुभव त्यांनी बोलते केले. अरण्य वाचनाची भाषा ह्याच पुस्तकात वाचायला मिळते. व्यंकटेश माडगुळकर यांच्या लेखनाचा त्यांच्या मनावर प्रभाव आहे. गल ठोकळ यांचं गावगुंड हे पुस्तक त्यांना जास्त आवडलं. ज्येष्ठ लेखक प्राध्यापक डॉक्टर राजन गवस यांच्या साहित्यावर त्यांचं विशेष प्रेम. अण्णाभाऊंची फकीरा तर त्यांना मुखोद्गत. बनगरवाडी जशी वाचली तशी ते विद्यार्थ्यांना सांगत. ते गारगोटी येथील मौनी विद्यापीठात शिकत होते. एकदा त्यांनी अंबादास माडगुळकर यांनी सांगितलेली श्री म माटे यांची तारळखोऱ्यातील पिऱ्या ही कथा ऐकली. यावेळीच त्यांना कथाकथन कौशल्य प्रेरणा मिळाली. पुढं त्यांनी व्यंकटेश माडगुळकर यांच्या झेल्या, शाळा तपासणी, हनवानी या कथा शालेय विद्यार्थ्यांना सांगितल्या. अखंड कादंबरी आहे तशी श्रोत्यांना सांगण्यात त्यांचा हातखंडा. कथाकथनाचे शेकडो कार्यक्रम त्यांनी केले. अरण्यऋषी मारुती चितमपल्ली, सुहास वायंगणकर यांच्यासारख्या निसर्गाच्या सहवासात राहणाऱ्या पक्षी अभ्यासकांच्या अनुभवानं आपल्याला पक्षी निरीक्षणाचा छंद जडला असं ते सांगतात. एकदा जखमी गरुड रक्ताळलेल्या अवस्थेत त्यांना सापडला. त्यांनी गरुडाला घरी आणलं. 4 दिवस उपचार केले. बरं झालेल्या गरुडाला भूतोबाच्या पठारावर उंच झेपावण्यासाठी सोडून दिलं. बंदुकीच्या गोळीनं जखमी झालेल्या भेकरावर त्यांनी उपचार करून जीवदान दिलं. पूर्ण बरं झालेल्या भेकरास हनुमंते अरण्यक्षेत्रात वन्यजीव अधिवासात सोडून दिलं. जखमी कोकिळेस जीवदान दिलं. अंगणात येणाऱ्या कावळ्याला ते भाकर तुकडा न चुकता देतात. सुगरण पक्षी घरटं बनवितात, त्याचा पर्जन्यमानाशी जवळचा संबंध असल्याचं ते सांगतात. एकदा महापुरानं अक्राळ विक्राळ रूप धारण केलं होतं. अतिवृष्टी सुरूच होती. झाडाला टांगलेल्या सुगरणीच्या घरट्याला पाणी स्पर्श होण्याची स्थिती निर्माण झाली होती. ह्याच वेळी त्यांनी पाऊस पूर्ण थांबेल हा अंदाज वर्तवला. आश्चर्य म्हणजे लगेचच पाऊस बंद होऊन उघडीप पडली.
एकत्र कुटुंब पद्धती हे व्हि.डी. पाटील यांच्या घराचं ठळक वैशिष्ट्य. आजोबांच्या काळापासून येथे संयुक्त कुटुंब पद्धती जपली जाते. आजही व्हि.डी. पाटील यांचे सख्खे भाऊ रावसाहेब पाटील आणि त्यांचे सारे कुटुंबीय एकत्र राहतात. त्यांच्या सौभाग्यवती सुमन पाटील यांनी दीर, जाऊ, पुतण्या, पुतणी, सून, नातवंड यांच्यासह संयुक्त कुटुंबाचा स्नेह जपला आहे. व्हि.डी. पाटील यांचे चिरंजीव विकास आणि स्नुषा जयश्री पाटील यांनी तहसीलदार कार्यालय गारगोटी येथे राजर्षी शाहू सुविधा केंद्र यशस्वीपणे सांभाळले आहे. भुदरगड तालुक्यातील गारगोटी येथे सुशिक्षित लोकांच्या बरोबरच निरक्षर, अल्पशिक्षित, वयोवृद्ध लोकांना सेवाभावी वृत्तीनं दाखले देण्यासाठी हे दाम्पत्य धडपडतं. त्यांचं सामाजिक क्षेत्रातील काम उल्लेखनीय असंच.